मी अरुण घोडके, Shivchintan, मोंगल इतिहासकार भीमसेन सक्सेना याने तारीखे दिलकुशामध्ये एक नोंद करून ठेवली आहे. ती अशी: धनाजी जाधवरावांनी राजाराम महाराजांना असे भासवले की संताजी घोरपडेचा जोर खूप वाढला आहे. तो शूर आणि कुशल शिपाई आहे. तो स्वतंत्र होण्याच्या मार्गावरती आहे. त्याला ठार मारले पाहिजे. स्वाभाविकच संताजी घोरपडेचा पारिपत्याचा विचार राजाराम महाराजांनी केला आणि ते धनाजीराव जाधव, अमृतराव निंबाळकर, हनुमंतराव घोरपडे इत्यादी मराठा सरदारसह संताजी घोरपडेशी लढाई देण्यासाठी जिंजी बाहेर पडले. कांचीपुरमजवळ आयवारकुट्टे येथे मराठ्यांचे छत्रपती आणि सेनापती यांची अभूतपूर्व लढाई झाली. या लढाईमध्ये राजाराम महाराजांचा पराभव होऊन ते संताजी घोरपडे यांचे कैदी बनले. धनाजी जाधवांनी रणांगणातून पळ काढला. अमृतराव निंबाळकर कैद होऊन त्यांना हत्तीच्या पायी देण्यात आले. दुसऱ्या दिवशी स्वतः संताजी घोरपडे यांनी आपले हात बांधून राजाराम महाराजांच्या पुढे उभे राहून आपल्या हातून घडलेल्या अपराधाबद्दल त्यांनी राजाराम महाराजांची क्षमा मागितली व म्हणाले, मी तुमचा सेवक आहे. तुम्ही धना जाधवला माझ्याबरोबरचा दर्जा देऊ इच्छित होता, म्हणून मला हे उद्धटपणे वागणे भाग पडले. आपण आता जी आज्ञा कराल त्याप्रमाणे मी वागेन. अशा प्रकारे छत्रपतींच्या समोर क्षमा मागून संताजी घोरपडे यांना संताजीने त्यांना मुक्त केले आणि जिंजीच्या किल्ल्याबाहेर छत्रपतींना सुखरूप पोहोचवण्यासाठी व्यवस्था केली. हा समेट घडवण्याचं अभूतपूर्व कार्य सातारा जिल्ह्यातील पाटण येथील सरदार चांदजीराव पाटणकर यांनी मध्यस्थी केली आणि संताजी घोरपडे यांची समजूत काढली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.